Hello hello
hello hello.
हा हा हा
महाबाहू
हा हा ओ नमो नमो बाबा हनुमंता.
ओ नमो नमो बाबा हनुमंता.
नमो नमो बाबा हनुमंता, सर्व सेवकाचा करता आणि करविता, तुझ्याच चरणी बाबा ठेवून माझी माता, आणि म्हणून तुलाच नमस्कार. तोच बाबा निर्गुण निराकार हो, तोच निर्गुण बाबा तोच निराकार, सोम परब्रह्मा तोच साकार, कीर्ती तुझी बाबा आहे परेच्या पार, अन म्हणून तुलाच नमस्कार.
जपी तपी म्हणती संत महात्मा, या नर जीव जंतूच्या आहे सयात्मा, आणि या सकळ जगाच्या तूच परमात्मा, आणि म्हणून तुलाच नमस्कार. चार युग झाले आणि चारही युगामध्ये भगवंतानी परमेश्वरांनी अवतार घेतला. कशाकरिता? ह्या रांजल्या गांजल्या दुःखी कष्टी मानवाच्या रक्षण करण्याकरिता आणि दुष्ट मानवाला दुष्ट लोकाला नायनाट करण्याकरता भगवंतानी अवतार घेतलाय. म्हणून मी काय म्हणतो त्या भगवंताला, ह्या कलियुगामध्ये बापा कलिजाला स्वार, जिथे तिथे होतो बाबा अन्याय अत्याचार, वाढत चालला पापाचा भार, आणि म्हणून तुलाच नमस्कार. मागणे माझे बाबा तुला निस्वार्थपणाचे, हो हो मागणे बाबा तुला निस्वार्थपणाचे, करी कल्याण बाबा तूच सर्वजनाचे, गुरु जुम्मन राव म्हणे दास चरणाचे माझन बाबा. हो बाबा माझ्या बाबा, हो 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 रे.
माझ्या बाबा बाबा माझ्या बाबा बाबा माझ्या बाबा हो हो महाजुले जुले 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 हो
दास चरणाचे माझ्या बाबा, बाबा माझ्या बाबा, आ आ आ.
माझ्या बाबा बाबा
कोणती कार्य असो, सर्वाधी त्या भगवंताला मान. कारण की या जगाच्या पाठीवरती असा एक महान पुरुष होऊन गेला की या रांजल्या गांजल्या दुःखी कष्टी मानवासाठी संपूर्ण चंदनापरी देह झिजून आपल्या रांजल्या गांजल्या दुःखी कष्टी मानवाला दुःखातून मुक्त केलं, व्यसनातून मुक्त केलं, अंधश्रद्धेतून मुक्त केलं. अशा महान पुरुषाचे मी एका संगीतातून वंदनगीत करतो. कारण की भगवंताला पाहणं इतकं सोपं नाही दादा. आपण म्हणतो की भगवंत माझ्यापाशी आहे, माझ्यापाशी आहे. हो आहे, बरोबर आहे, पण भगवंताची ओळख कशी करायची, भगवंताची ओळख कधी करायची, कशी करायची? भगवंत बाजारचा भाजीपाला नाही की गेलो दुकानामध्ये दहा वीस रुपये दिले ना भगवंताची प्रतिमा घरी आणली लावली, तशा नाही होत. भगवंताला पाहण्यासाठी भक्तीचा निर्धार, मनाचा देह पाहिजे, तेव्हाच भगवंत मिळू शकतो, अन्यथा भगवंत भेटू शकत नाही. म्हणून की जब तक ये सत्य का, का दीपक अपने मन में जलता नहीं तब तक भगवान किसी को मिलता नहीं. जब तक ये सत्य का, का दीपक अपने मन में जलता नहीं तब तक भगवान किसी को मिलता नहीं. भगवान का अगर पाना हो तो भाव भक्ति को ना ढलना पड़ेगा. अपनी नेकी अगर जगह पर तो भगवान तो क्या, भगवान को बाप को भी मिलना पड़ेगा. आपण केव्हा जेव्हा आपले तत्व शब्द नियम सत्य मर्यादा प्रेमाने आपण आपल्या शौकामध्ये, परिवारामध्ये, कुटुंबामध्ये वागत असेल तर भगवंत आपल्याला जागृती देणार, भगवंत आपल्याला सहाय्य होणार, अन्यथा होऊ शकत नाही. म्हणून चला असो, मी एका संगीतातून एका फिल्मच्या चालीवरती मी त्या भगवंताचं पूजन घेतलाय, वंदन गीत घेतलाय. शांत चित्त.